खुशी, ए पुरी, चल जातो रानात मी.
हा बोला ना बाबा. हा मला पण जायचंय, मी पण जाते.
आता तुझं काय अभ्यासाला
हा
किती पेपर राहिले बाई तुझ्या आता?
आता 2-3 पेपर राहिलेत बाबा, मग संपलंच.
हा ना, मला वाटतं एखादं स्थळ बघा चांगलं.
बाबा आले बाबा तिथं.
मग तर कवर राशीन रे बिगर लग्नाची.
मग पेपर तर होऊ द्या ना, मग बघू ना आपण.
काय होतंय आता, तू शाळेत गेली ना परत माझ्या घरी येऊस तर आहे ना जीवाची कशाची धाकधूक धाकधूक धाकधूक. काय आता लय अवघड आहे बघ. मस्त चांगलं स्थळ बघू आता. आणि काय होतं आता आपल्याकडं तुला माहिती आहे, द्यायला घ्यायला काही नाही, जे येईल ते फक्त पोरग चांगलं बघू. असलं नोकरीवाला तर ठीक, का नोकरीवालाच करायचं?
चालते, तुम्ही म्हणता ना तसं.
मग त्याचं काय, तू नोकरी लागली की चांगलं स्थळ भेटून जाईन बघ, मग काय टेन्शन नाही, तुझं कल्याण होईल. पण जर नोकरी नाही लागली आणि मग तोपर्यंत शाळा संपल्यावर तुला इथं बसून ठेवून तरी काय करणार? म्हणून म्हणलं बघू एखादं स्थळ. हं?
बाबा तुम्हाला वाटतं ना मी नोकरीला लागावा, चांगलं व्हावं माझं. मग आता थोडेसे पेपर आले, 2-3 पेपर झाले की चांगला अभ्यास केला, इतके दिवस मी पास होत आले. हा मग आता थोडंसं राहिलंय, त्याच्यात बी पास झाले की मग मी नोकरी लागल्यावर लय नका का, लय मोठी नोकरी नको, पण छोटी का होईना नोकरी लागली, 50-50 हजार पेमेंट आलं तरी लय आपण भारी राहू.
हे बघ काय असतं, पोरी जातीला नोकरी लागली आणि लई मोठी साहेब झाली म्हणून का लग्न चुकतं का बाळ? लग्न तर करावं लागतं का नाही?
मग मी तुम्हाला काय म्हणते, होऊन स्थळ येते ना मला, नोकरीला लागले चांगलं झालं तर.
ते आहे तुझं म्हणणं बरोबर आहे. पण चल कुठं लगेच आपल्याला तरी स्थळ आले ना आपण लग्न करायला निघालो, हे की नाही?
ते तर आहेच.
तोपर्यंत हा तुझी परीक्षा होईना नाही एखाद्या मला असली देवाची इच्छा तर नोकरीला लागून जाशील. काळजी घ्यायची फक्त, आपली शाळा भलं घर भलं, मग कर्म कुठं बसायचं नाही काही नाही. हम्म?
तुम्हाला तर माहिती ना बाबा मी कुठं जाते का.
जाऊ राहणार मी, दरवाजा ओढून घे, कमी ओढू जाऊ मग मी.
हा नाही उठते. हा तुम्ही जावा, मी पण जाते लगेच.
हो.
अरे वा, मॅडम तर कॉलेजला चालल्यात वाटतंय.
हा मग
कवर कॉलेज करती?
कवर म्हणजे शिकायचंय मला म्हणून करते.
काय होणार आहे शिकून? काय नोकरी करणार आहे का तू?
अरे मी शिकतेच नोकरीला लागायसाठी. तुझं काय आहे, तू मोठ्या घरचा आहे, तुला काय शिकलं नाही शिकलं सारखंच, पण मला शिकायचंय बाबा.
अरे खुशी, तू किती शिकली, नोकरी लागली, पण उद्या लग्न झाल्यावर नवऱ्याने तुला नोकरी पण करून दिली पाहिजे ना. त्यापेक्षा एखादा चांगला श्रीमंत मुलगा पाहायचा, तुझ्या बाबांचं पण टेन्शन कमी होईल, तू पण खुश राहशील, बाबा खुश राहतील.
अरे बाबांचं तर टेन्शन कमी करायचंय मला, आणि मी नोकरीला लागल्यावर बाबांचं टेन्शन आपोआप कमी होतंय बघ.
अरे पण तुला कळतंय का, आता तू नोकरीला लागती का नाही लागती, पण जर समजा माझ्यासारख्या मुलाबरोबर लग्न केलं तर तुला काय अडचण आहे?
गप रे तू, जा तुझी कामं बघ, पडली असते ना रानात काही कामं.
काम तू गप आता, काम चालू आहे माझी, माझी कोणती कामं थांबलेली इथं? तुझं चांगलं होईल त्याच्यासाठी सांगतोय तुला.
हा मग तुला मीच भेटले का?
अरे तू येडी का? माझ्यासारखा म्हणलं मी नाही असं म्हणतोय मी की बा दुसरं कुणी बघ, कर लग्न. हे काय शिकून काय होणार आहे?
जाऊ दे बाबा, तुला काही काम नाही तर मला जायचंय. एक तर पहिलाच लय उशीर झालाय, सगळ्या पोरी गेल्यात निघून.
थांब थांब थांब, काय म्हणायचं मला? हा, मग ते
हा ते चार बारे कामावर नको येऊ तू, जा तुझं तू बघ.
त्याला काय पोरगी आहे रे?
अरे काय पोरं कॉलेजला जायचंय पण काही आहे ना, लय अवघड काय इतका टाइम कसं परीक्षेच्या काळात पोरं नाही आली ना. अरे तू कसं काय
मी कस काय म्हणजे, मी चालले अभ्यासाला. आणि तू काय करतोय इथं?
अभ्यासाला चालली?
पुरी फिरची वाट बघतो काय?
नाही हो बाबा, पुरीची माझ्या आई बापाची गरिबी एक तर मला म्हणले शिक, नोकरीला लाग कुठतरी, नोकरीला लागायसाठी अभ्यास करायचा. पोरं येतात मित्रमंडळ म्हणले आपण जाऊ अभ्यासाला कुठतरी.
आणि कोणती पोरं येतात आता?
हा येतात ना ते अक्षण ते येतात, मग जायचंय अभ्यासाला.
चांगलंय बाबा तुमचं.
मग आता काय जोडीदार असल्यावर बरं होतं अभ्यासाचं, काय अडचण नाही, टेन्शन.
हा हा, जोडीदारापाशी अभ्यास होत असतो का?
मग काय झालं होय?
एकट्याने अभ्यास करायचा असतोय.
एकट्याने नाही काय नाही आलं तर जोडीदार सांगतोय ना काय दोन शब्द.
हम्म.
हा
झालं का मग अभ्यास झाला का?
नाही अजून जायचंय, येतोय अक्षय मागून वाट पाहतोय.
आणि हे बघ, अभ्यास करायला मित्र वगैरे नाही लागत, फक्त मनस्थिती चांगली असली ना आणि अभ्यासावर लक्ष ठेवलं ना सगळा अभ्यास होतोय बघ. आणि तुला माहिती ना आपल्या आईबापाची किती अपेक्षा आहेत आपल्याकडून, शिकावा, मोठं व्हावा, काहीतरी नोकरी पाणी करावा ह्यांनी.
येतो आहे ना ते. अरे अभ्यास करत नाही असं तुला वाटतं का? मी एकटा बी अभ्यास करतो, पण म्हणलं आता आज येणार आहे ते, त्याच्यामुळं थांबलो होतो, बाकी नाही काय. अरे येणाऱ्या परीक्षेमध्ये ना चांगल्या मार्काने पास होणारच मी, आई वडिलांचं नाव करूनच दाखवणार.
हाय रे ते सगळं झालं. आता तुला तर माहिती श्रीमंताचं कसं बी होईल, पण आपल्या गरीबाचं कसं सगळं हातावरचं पोट.
हातावरच पोट, दररोज कामाला जातात आई वडील.
हा मग त्यांच्या कामाची चीज झालं पाहिजे ना.
नाही करून दाखवणार मी त्या गोष्टी.
मग अभ्यास केलाच पाहिजे. बरं चल तू अभ्यासाला जा, मला पण लय अभ्यास करायचा आहे.
हा जातो, मी पण जातो.
एवढं तर नाही मालक तुमच्या वावरात, आहे की नाही? याच्या अगोदर खुरापणी केली ना?
हो.
हा ना, टायमा टायमाला लक्ष दिलं मग ते जुळते, नाही तर मग लय तण होतं ना हो.
बापू, रोज तर पोरीच्या शिक्षणात कसं हो?
हा. हो, ते आता काय होतंय, लेकरांची इच्छा शिकायची, मग शिकावं तर लागत ना.
रोजंदारी बरं होतं.
हा, आता होत रोजंदारीला काम भेटतात. आपण चांगलं काम केलं की येते लोक, हाका मारते, चल 10-5 कमी जास्त जरी झाले तरी आणून देते.
बाबा.
हा बोल ना बा.
तुम्ही जेवण पण नाही केलं आणि डबा पण नाही घेऊन आले. मी डबा करून ठेवला होता ना.
असं नाही अरे, काय आता त्या गणगणित लक्षातच नाही आलं बघ माझ्या. तू गेलती का जेवून जाताना शाळेत?
मी गेलते. चला तुम्ही जेवायला येता का मी डबा आणून देऊ?
हा
चला बाप्पा, आता आम्हाला सुट्टी करायची.
असं होय.
हो, तुम्ही या जेवण करा, आम्ही पण.
हा मग तुला बी हेलपाटा परत परत माघारी ये ये जा जा. बरं येतो मी.
बर चला मग.
हो चालेल.
हा हा, आणि उशीर नाही करत बरं का.
हो चालेल.
हा लगेच आलो, जेवलो की येतो माघारी. बर बर बर, चल
चल.
चल जाऊ आपण. येतो परत मालक मी लगेच. नाही उशीर करत.
नारळाला नारळ कसं काय लागले ना अजून? फांदी मोडली कोणतरी. अला खुशी ती काय तिकडून? ए थांब खुशी. बघ तुला मी ना आता स्पष्टच बोलतोय बरं का. तुझं आता शिक्षण झालंय, परीक्षा संपली. हो का? माझं ना खरंच तुझ्या खरं प्रेम आहे, म्हणून मी तुला आहे ना विनंती करतोय. काय कमी आहे माझ्यामध्ये? अरे इकडे बघ ना, का आवडत नाही का मी तुला?
अरे आवडायला काय नाही, तू दिसायला पण चांगला आहेस, वरून श्रीमंत पण आहे, पण माझ्यापेक्षा तुला चांगली मुलगी भेटू शकते रे, कशाला माझ्या मागं लागतो? आणि तसंही मला नोकरीला लागायचंय, मला नाही ह्या भानगडीत लवकर पडायचं. आणि तसंही बाबांच्या डोक्यात आहे की माझ्या लग्नाचं.
हे बघ खुशी, मला मला माहिती नाही का तुझे बाबा काळजी करणार नाहीत म्हणून. तुझ्या बाबांना तर काळजी आहे, पण माझं ना खरंच मनापासून प्रेम आहे तुझ्यावर. आणि मी फक्त प्रेम नाही, मी काय म्हणतोय, मला तुझ्याबरोबर लग्न करायचंय.
अरे पण तुला मी म्हणलं ना आता, तुला माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटन.
अरे पण मला तू आवडती म्हणलं, मी कशाला दुसरी बघू?
हे बघ, माझ्या बाबांच्या डोक्यात आहे माझं लग्न करायचं, पण मला आहे ना अगोदर शिकून स्वतःच्या पायावर उभा राहायचंय, त्याशिवाय लग्नाचा काही विचार आणणार नाही मी मनात.
मी आवडत नाही का तुला? अरे जर तुझा होकार असेल ना तर मी तुझ्या बाबांकडे जाईल, त्यांना विचारील, मी भावाला घेऊन जातो, घरच्यांना सांगतो. माझं प्रेम आहे तुझ्यावर म्हणून मी तळतळ करतोय. हा मी तुला आवडत नसेल, तुझाच होकार नसेल तर मग मी कशाला तुझ्या बाबांना विचारू?
हो मी काय तुला म्हणत नाही, पण तुला शेतीबाडी आहे, तू चांगला आहे, आणि मला असं वाटत नाही का रे मी एवढं शिकले मग मला पण नोकरीवाला नवरा पाहिजे. आता मी नोकरीला लागले म्हणल्यावर तो पण नोकरीला असला तर आम्ही दोघं चांगलेच राहतो का नाही? आणि तू तसं बी नोकरी काय करत नाही, तुला शेतीवाडी आहे, तू शेतीच करतो. हा
मग तुझं नाही का?
जाऊ दे, मला माफ कर, मी नाही करू शकत तुझ्या संग लग्न.
हात नको जोडू, नाहीच आहे का तुझं?
नाही.
तरी एकदा विचार कर खुशी, प्लीज. खुशी काय यार, ह्या पुरीचे कळतच नाही. एवढं प्रेम करतो तिच्यावर आणि तिला यार कदरच नाही अजिबात. बहुतेक आहे ना हिचं दुसरं कोणावर तरी प्रेम असणार आहे, त्याच्यामुळे ती मला इग्नोर करते. खऱ्या प्रेमाची आहे ना कदरच नाही. तर करू तरी काय करू आता नेमकं? चला पाहू काय होतंय.
तेवढंच मजा येते.
अहो बाबा काय करते?
आपल्याला बसायला उठायला लागत ना, मग कसं फुफाटा येतो सगळं इकडून तिकडून.
अहो थोडं बसायचं ना, आराम करायचा जरा. मी केलं असतं ना हे, राहू द्या मी करते.
चल तुझ्या अंगा उडल पाण्यात, चल थोडं थोडं बाजूला. संपली ना तुझी परीक्षा आता?
हा मी आतमध्ये जाते, इथं उभा राहते.
अगं आतमध्ये जाऊन मग आता इथे आपल्यालाच बसायला उठायला लागत का नाही सांग बरं.
हा पण कशाला काम करता तुम्ही? तुम्ही आताच कामावून आला तर.
सगळ्याच गोष्टी तुला सांगायचं म्हणलं कसं आल तू लवकर, मग म्हणलं चाल तू येऊस तर आपलं वर्कआउट थोडस. संपली ना परीक्षा तुझी आता?
हो परीक्षा संपली आणि पेपर सगळे मस्त गेले.
असं ना,
हो
परीक्षा मस्त आता संपली, अभ्यास केला तर तू पास तर होणार आहे.
हो
चांगल्या मार्काने पास झाली की एखादी नोकरी भेटून जाईल, नाही की नाही?
हो
आता काय करू आपण आहे ना, एक पाहुण्याचा फोन आला होता, आम्ही पाहायला येतो म्हणून. त्याच्यामुळे म्हणलं परीक्षा संपली पोरीची की मग पोरीला विचारतो आणि तुम्हाला सांगतो.
चालते, पण थोडीशी.
हे बघ, पोरग पाहायला आलं, तुझी पसंती झाली तर आपण पुढचा विषय घेणार. हम्म? तुला विचारता मी होकार नाही देणार, काय नाही, आपण नंतर फोनवर सांगणार आहे. ठीक आहे नाही?
चला चांगली विचारपूस करा एकदा.
विचारपूस करू चांगली मस्त व्यवस्थित. मग हे करू.
हो चालेल.
हम्म? चल ठेव चहा ठेव.
हा चहा ठेवते मी, या आतमध्ये.
इंटरव्ह्यू देऊन आलोय बरं का, आता काय होतंय काय माहिती आता नशिबात काय आहे आपल्या काय नाही, अवघड परिस्थिती. हो, काय करते तू इकडं?
काय नाही, बाबांना डबा द्यायला गेलते.
बाबांना डबा द्यायला गेली. बाबा काय मरणे होत काय? हा हा, तुझं काय चाललंय काय नाही?
तिकडं पलीकडच्या उसाला. काय नाही, आता पेपर झालेत सगळे, आता बघू म्हणलं एखाद्या नोकरीच.
हा हा, मी दिला इंटरव्ह्यू, पण आता काय होतंय काय माहिती माझं तर.
मग का खाजगी नोकरी का करायची तुला? तुला तर सरकारी नोकरी करायची होती ना.
ती काय झालंय आता शासकीय नोकरीचं जोर नाही लागत तोपर्यंत काहीतरी करायला लागेल ना, इकडे काय ना खाजगीत करायला लागेल, बसून काय करणार आहे? बाबांची परिस्थिती गरिबी, मग काहीतरी दोन पैसे आले पाहिजेत कुठून तरी आपल्याला.
अरे एखाद्या कंपनी पिंपनी जॉब मध्ये गेला तू आणि तुझ्या डोक्यातून ते विषय निघून जाईल ना सरकारी नोकरीचा.
कसं काय निघून जाईन, मी करणार ते काम, प्रयत्न चालूच आहेत ना तिकडं पण.
नाही म्हणलं तिकडं रमला तर इकडंच काय.
एक तर लग्न होत नाही, लग्नाच्या बी समजा गोष्टी, इकडं नोकरी केल्याच्या नंतर कुठेतरी मला येईलच ना सोयरीकचं पाहुणे पिवणे म्हणतेनच ना, हाय बाबा पोरग बाहेर आहे कामाला.
बरे बाबा तुझ्या डोक्यात लग्नाचा तरी विचार आलाय,
आणि मग काहीतरी करायलाच लागेल ना लग्नाचं, मग नाही तर असं घरी राहिलं कोण पोरी देणार आहेत?
ते बी आहे.
आणि मग
अरे मी विषय घ्याय ना अजून लग्नाचा, तुझं काय मध्येच लग्नाचं करायचंय ना बाबा.
आणि तुझं काय नेमकं लग्नाचं मग?
बाबांच्या हाय डोक्यात आता एक स्थळ आलंय, म्हणते ते येणार आहेत बघायला, मग काय माहिती.
हा ना, मग तेच ना, कुठतरी पाहायचं जरा चांगलं स्थळ पाहायचं एकदम.
जवळ आपलं काय ठीक होत नाही ना तवर लग्नाचं काय याला विचार करायचा.
हम्म. बघायचं काय कुठलं तरी असं चांगलं स्थळ काय आलं बाबांच्या मनाने पहा आपण.
हा म्हणजे मी तसं नाही, पण मला हाकलून लावायचं गावातून लय लवकर विचार दिसतोय तुझा.
नाही नाही, हाकलूनचा विषय नाही. अरे चांगलं स्थळ आलो काय अडचण आहे तुला?
<laughs> ते आहेच, चांगलं स्थळ आल्यावर करायचंच आहे.
हा.
मी कुठं मग इथंच राहणार आहे तेव्हा बाबांपाशी.
नाही बा, तुम्हाला नाही अडचणी पण आम्हाला लय अडचणी, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना कुठेतरी जॉब करून आलं स्थळ तर पटकन करून टाकायचं.
आहे बाबा, ते पण खरंय.
मग करायला लागणार. एक तर आम्हाला मुली देत नाही, जमीन नाही कुठं, घरी काय नाही.
मला असं लपड आहे काय? तरी मी म्हणतोय ही मला का नाही म्हणते? काय हो सोमा, कधी नोकरी लागायचा आणि कधी त्या स्वतःच्या पायावर उभा राहायचा. मी एवढा कमावता सगळे आहे माझ्याकडे आणि ही मला नाही म्हणते आणि या भांगऱ्याच्या नादी लागली काय?
जाऊ दे बाबा, लय गप्पा झाल्या, गप्पाच्या नादात कळत नाही वेळ किती जातोय. तिकडे घरी जाऊन काम पडल्यात मला अजून.
हा बघ, बाबांचं काही काम असलं थोडंफार तर घे घरचं, बघ झाडून बिडून काय घ्यायचं असलं तुला, जा, काय अडचण नाही.
हा जाते.
काय रे, काय बोलत होत तिच्या बरोबर?
ए, काय रे? काय नाही ती मैत्रीण आहे आमची, बाकी काहीच नाही. अरे हा.
मैत्रिणी आणि असं हसत खेळत.
नाही काय विषय नाही तिचे बाबा.
तुला माहिती ना मी तिच्यावर प्रेम करतो, दिवस रात्र मी तिचे स्वप्न पाहतोय, मला तिच्याबरोबर लग्न करायचंय आणि तू इथं असं आड बाजूला तिच्याबरोबर गप्पा आणतो.
मग कर की, माझा काय विषय आहे तेव्हा त्यात? अरे आडबस नाही नाही, काहीच नाही माझं, काहीच नाही भाऊ, मला काय करायचं?
काय तुमचं नेमकं काय सांग? काय नाही
नाही नाही काही नाही. अरे ती मैत्रीण आहे शाळेतली, त्याच्यामुळे आम्ही एका ह्याच्यात.
मग सोमा खोटं बोल नका.
अरे खोटं बोलायला काही विषयच नाही ना, पण काही केलंच नाही ना मी, काय बोललो बी नाही तिला त्या विषयावर. माझं काहीच नाही, तुझं असलं तर काय ती बघ तू.
परत जर तिच्याबरोबर दिसला तुझा हात पाय काढीन.
हा. अरे पण हातपाय काढायच्या आधी पण मी काय विषयच नाही ना.
हा काय सांगतो ते ऐक.
तो ऐकायला म्हणजे काय माझं आणि तिचं काही नाहीच ना, ती मैत्रीण आहे फक्त.
तू
मैत्रिणीचं तुला कळतं का मैत्रीण?
ओक तू पण ना म्हणजे माझा दुश्मन नाहीस, मी बघितलं मला तसं जाणवलं.
हा हा हा. अरे जाणं मग असं मला काय करायचं तुझ्यात प्रेमच.
माझं तिच्यावर एवढं प्रेम आहे ना,
ती आमची शाळेत पहिल्यापासून मैत्रीण आहे, त्याच्यामुळे बाकी काहीच नाही.
परत तिच्याबरोबर तू बोलला नाही पाहिजे.
बोलायचा काय विषय? अरे मैत्रीण आहे, मैत्रिणी बरोबर बोलावं नाही.
अय मला मला तू लग्नाचं काय म्हणत होता का तू?
अरे तिचे बाबा फक्त म्हणले होते कुठं चांगलं स्थळ नोकरीवाला असला मुलगा तर पहा म्हणून. म्हणजे
हे बघ, परत जर तिच्याबरोबर दिसला ना मग सांगतो तुला.
अरे पण माझा काही विषय नाही, तिचे बाबा फक्त म्हणले होते नोकरदाराला द्यायची मुलगी. माझा काय विषय आहे का तेव्हा? मी काय बोललो बी नाही त्या विषयावर.
आणि बोलू पण नको.
मला काय करायचे काय बोलून?
काय करायचं नाही मला, काय करायची मी तुला सांगतोय.
मग तू बघ की तिकडं, मला कशाला पकडतो माझं गचुंड?
तुला पकडतो म्हणजे मी तुला समजून सांगतोय.
तुला मोठ्या घरचा, तुला मोठ्या घरचा आहे म्हणून गरीबाचं गचुंड धरतो का?
ए विषय मोठ्या घरच्याचा नाही, माझं तिच्यावर प्रेम आहे.
मग तू कसं काय प्रेम आहे तिकडे, प्रेम हे कर की, माझं का गचुंड पकडतो तू?
तुला समजून मग तुला सांग, तुझी आरती करू का?
तू गरीब गरीब, तुम्ही गरीबावर अन्याय करायला लागला, आमचं काय विषय?
सांगू का तुला? अन्याय नाही करीत आणि काय नाही.
मग
परत जर तिच्या बरोबर बोलताना दिसला तर तुझ्या हात पायच काढीन.
अरे हातपाय काढायचं तू, तुला पुढची भाषा गरीबाचं तू गचुंड नको पकडू आम्हाला.
चल निघ निघ.
चिकू पिकलेले दिसाना ताज सगळे संपले काय?
खुशी, घाबरू नको, तुझा होणार नवरा आहे.
होणारा नवरा?
मग काय बोलत होती तू ती सौम्या बरोबर?
कोणी ठरवले? काय बोलत होते म्हणजे मित्र आहे तो माझा.
मित्र आहे का?
आणि मग?
आणि तो तर म्हणत होता काय लग्नाचं, त्याचे तुझे बाबा म्हणत त्याला लग्नाविषयी.
अरे ते लग्नाचं सांगतेत कारण की पोरं बघ म्हणतेत माझ्यासाठी चांगला.
ऐक, त्यो सोम्या आताच त्यांनी परीक्षा दिल्यात, कधी नोकरीला लागायचा आणि कधी तो तुला कमवून आणून द्यायचा. माझ्याकडे काय कमी आहे? त्यो सोम्या आत्ताच त्यांनी परीक्षा दिली, कधी नोकरीला लागायचा काय त्याच्या घरी? त्याचा बाप बिचारा रोज बाहेर कामाला जातोय. माझ्याकडे काय कमी आहे?
लांबून बोल.
लांबून बोल नाही, तू हा म्हण नाही तर नाही म्हण. तुला माझ्याबरोबर लग्न करावंच लागेल आणि तुझं माझ्याबरोबर लग्न करीत नसेल ना तर तयारी ठेव, पळून जावं लागेल तुला माझ्याबरोबर.
ए बाबा तुझं तू बघ, पळून जायचं वाल्या सरक.
काय प्रेम करतोय तुझ्यावर आणि लय उपकार नाही करीत, प्रेमच करतोय, पण लय भाव नाही खायचा.
प्रेम करतो काय, उपकार करतो काय माझ्यावर?
काही भावात मी तुला घेऊन पळून जाईन. तुझे बाबा असू नाही तू असू, दोघांची जरी इच्छा नसेल ना तरी पण मी तुला त्या दिवशी प्रेमाने सांगितलं, तुला नाही कळालं म्हणून आता दम देऊन सांगतोय, कळलं ना? तयारी ठेवायची.
ए बाबा नको माझं डोकं खराब करू, जायचं.
तुला सांगितलेलं कळत नाही का?
ए जा.
जा काय जा, गोडीत सांगतोय, थोडं रागात सांगतोय पण सांगतोय ते ऐकायचं. न्यायला येतोय, यायचं माझ्या बरोबर, बॅग भरून ठेव, कळलं का? विषय संपला.
ह्याच्या डोक्यात तर लयच राग भरलाय आणि ह्याने उद्या चालून जर काय केलं तर काय करू मी? बाबाला सांगू का नको? पण जर नाही सांगितलं आणि उद्या त्याने चालून काय केलं तर बाबा म्हणते मला सांगायला काय झालं. एक काम करते, बाबांना सांगते.
आयली काम गरज गेट अर्धवटच करून ठेवलंय राव, कधी येतात काय माहिती. पावट लोक आहेत राव.
मला राम राम.
काय?
अहो, तुमचा तो बारका भाऊ आमच्या पोरीला त्रास देऊ राहिला हो, छेडतोय.
पण माझा भाऊ?
हो ना, हो ना.
राहुल, ए राहुल इकडे.
आम्ही गरीब, हातावरच पोटो, आता शिकत आहे लेकरू माझं.
काय म्हणणं यांचं?
हे बघ दादा, माझं ह्याच्यावर प्रेम आहे, मी तिच्याशिवाय जगू शकत
हा. मुस्कट आणू तू काय आहे का बरोबर आहे का आपली?
नाही दादा. प्रेमात काय मी नाही मानत तसलं काय.
अहो, आमच्याकडे काहीच नाही ना.
बावड आला का रे तू?
अरे त्यांचं काय, त्यांची काय लायकी तर आहे का?
काय चुकलं? तसं नसतंय दादा, प्रेमामध्ये सगळे सारखे असते.
मग
तर मला त्याच्यावर लग्न करायचं.
अहो ते लयच राग येतोय आता, उचलून नेईन म्हणतोय, काय म्हणतोय, मग कसं होतंय?
तू तू त्यांना समजून सांग.
मग तुमचं काय
नाही हो, आता त्याची इच्छा आहे नोकरी करायची, त्याला कुठतरी
काय अडचण आहे? आहे ना आता सगळा पैसा पाणी आमच्याकडं.
आपण त्याला नोकरी करायची, नोकरीवाला नवरा.
हे तुला कळतं का काय मी काय म्हणून राहिलोय?
अहो, आम्ही
पोरगी सुखात राहील ना? हा, काय तिची काय इच्छा आहे?
तुला
शिकायची इच्छा आहे त्याची? चल शिक तू पुढं, काय शिकायचं तुला? अजून काय पाहिजे तुला? नोकरी लागायची का?
बघ आता, बोल ना तू जरा, सांग ना. हं?
काय सगळं भेटतंय ना,
पण मला नाही करायचं त्याच्याशी लग्न.
पण इच्छा काय तुझी? तुला शिकून नोकरीत लावायची ना, मी लावतो. हा, अजून काय पाहिजे?
नाही करायचं नाही.
तसलं येड्यावानी करत नाही आणि अजिबात पुढं पोरगं बघायचं नाही.
अहो नका हो, आमच्या गरीब अहो कशाला तुम्ही करताय?
ठीक, तुला सांगितलं कळतं की एकदा?
अहो लेकराचं माझ्या
मी गोडीत सांगतोय बरं का, परत सांगणार नाही.
काय मालक आता तुमच्या पुढं पण नाही ऐकावं आमचं थोडस ऐका ना, काय करू
ती मला माहित नाही, भावाचं मन लागलंय त्याच्यावर, मला माहित नाही काय.
आमच्या लेकराची नाही नाही इच्छा हो कशाला
पण काय अडचण काय आहे? सगळं चांगलं होतं ना.
आम्ही आम्ही काय तिथं वाटोळ करणार आहेत का? बोललो तिच्याबरोबर थोडं रागाने, प्रेम आहे म्हणूनच बोललो ना.
काय तिला काय सोनं बिनं काय लागत असतं ना सगळं की. आणि तुला नोकरीच करायची, नोकरी कर. हा, अजून काय? तसलं येडापणा करायचं नाही परत, मी बापू सांगणार नाही परत. पोरगी उचलून आणून दारातून.
हा, मी सांगितले तिला बॅग भरून ठेवायची, उचलूनच आणणार, विषयच नाही.
चालेल नाही का? लग्नात तयार करा, अजिबात पैसा बिसा देऊ नका, सगळं लग्न मी लावतो. आणि तुला मला सांगता येत नव्हतं का?
दादा ती पहिल्या पहिल्यांदा नाही छेडले नाही दादा, प्रेमच करीत होती तिच्यावर.
असं रोडनं छेडितो पोरीला, लाज वाटते तुला? मग
ते काय झालं काय सांगतो ना, काय झालं, ते सोमा आहे का, त्या सोमाबरोबर ती मला बोलताना दिसली.
बावटपणा करतो मोकार.
मी तिला लय रिक्वेस्ट केलाय पहिल्यांदा.
हा, ते दोघं एका वर्गातले आहेत मग.
अरे पण त्यांचं काहीतरी मला जाणवलं असं काहीतरी, तो नाही म्हणतोय पण असणार आहे. त्याला सांगितलं, म्हणलं तंगडच काढीन म्हणलं.
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, बघू आपण काय ती. आता बघ जाणार नाही ती कुठं आता. जबळ आता काय,
त्याला मला तिच्याशिवाय नाही जगू शकत.
आता नको टेन्शन घेऊ, मी म्हणलो ना तुला आता.
हा ठेव, लक्ष ठेव.
शिवावट.
कसं करायचं म्हणलं, भाऊ तरी थोडस समजून घेईन तो, त्यानं बी तीच पद्धत म्हणल्यावर. हं?
तो तर डायरेक्ट तुम्हाला आरोतुरच बोलला.
करते का लग्न? कुठं बसते मग, सुखाचा जीव दुखात घालते का?
बाबा त्याच्या संग लग्न करायला, अहो तो मला आताच असा डाबरतोय, लग्न झाल्यावर हाणलं मारलं तर काय करू मी?
पण आता काय करायचं सांग ना, जर काय झालं कुणाला सांगायचं आता? हं? आणि ते काय कुणाचं ऐकून घेणारे माणसं आहेत का गं? हं?
ते तर आहेच. आता काय
मग आता तुझ्या तुझ्या इच्छेच्या पलीकडे नाही जाणार. हं?
आता मलाच काय काय करावं ते कळना.
आता लय काय काय आपण गाव सोडायचं म्हणलं, काय करायचं म्हणलं तर आपल्याला घरचे कुठं जाऊ शकतो आपण सांग बरं ना. आता लय काय काय तुझं लग्न करायचं, परत म्हणते ना एवढं घाईच कसं काय उठवली, मग अजून शंका कुशंका काढतील लोक. सोमाला निरोप दिलता मी, ते लेकरू आहे थोडस आलाय तो पण बघू काय म्हणतोय.
येत आलंय.
का हो बाप्पू?
काय सांगायचं अरे सोमा, लय अडचणी उभ्या राहिल्या बघ. ती ती पोरग येता जाता छेडतय, त्रास देतय, म्हणून मला तिच्या भावाला सांगावं जाऊन. नशीब बाप नव्हता घरी. ते भावानं तर आम्हाला एवढं तडा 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 बोललं, ढोस दिलाय आम्हाला.
ते मोठ्या घरची इथं काय होतं, गरीबाला आपल्याला असं छळीत येत असते. म्हणजे
मला म्हणला लग्न तुझं तुझ्या पोरीचं माझ्या पोरासंग करा, भावासंग करावं लागेल, बाकीचं मला माहित नाही.
मी साधं तिच्या बरोबर मध्ये एकदा बोललो, त्याने पाहिलं तर मलाच गचुंड धरलं त्याने. एवढं अवघड परिस्थिती, मी तेव्हापासून खुशी बरोबर बोलत पण नाही.
आता एवढं काय गिरबडीत कुठून पोरग आणायचं आणि लय लग्न करायला गेलो तर ते तिला मारहाण करतील, ते पाहुण्याला काही बोलतील, मला तर काय कळना बघ.
अवघड परिस्थिती हो काय आता.
तुझं काय झालं नोकरीच?
माझं ऑर्डर निघालेली.
अरे वा, माझ्या लेकराला कुठं नोकरी लागली असती तर ती बाहेर गेली असती तर बरंच लय माग निघाला असता.
हा होईल की तिचं बी काम होईल.
होईल, पण एक काम कर ना,
काय
तुला आवडते की पोरगी?
आवडायला माझं काही नाही म्हणणं तसं, पण मला माझ्या आईवडिलांचा विचार घ्यायलाच लागेल ना.
लग्न कर ना तिच्या संग, लग्न कर. मी विचारेन ना तुझ्या वडिलांना आईला, मी हात पाय पाया पडल जाऊन त्यांच्या.
आईवडिलांनी होकार दिला तर मग आईवडिलांच्या पुढे नाही जाऊ शकत मी.
पण तू तू तुझी तयारी असली ना मग मी पायी धरेल त्या लेकराचं.
नाही, पाय नका धरू माझं. मी
माझ्या लेकरू अरे काय होईल तिथं जाऊन, काय होणार? लय पैसा पाणी पण तिला नाही सुख समाधान काहीच नाही भेटणार.
माझी पण परिस्थिती लय गरिबी आहे, म्हणजे परत नको.
अरे दोघं नोकरी लागल्यावर मस्त रांकी लागेल बाबा.
हा तसं आहे, माझी काही अडचण नाही, पण तिची बी तयारी पाहिजेत ना.
हो आहे ना बाळा, तुझं काय म्हणणं आहे?
बाबा माझं काहीच म्हणणं नाही आणि मला माहिती आहे त्याचे आई वडील पण कसे आहेत. आता त्यांनी लहानपणापासून मला माझ्या त्यांच्या पुरीसारखंच जपलंय.
जीव लावतोय ना तुला.
हो ना. आणि तो जर नवरा होत असेल तर चांगलंच आहे की मला. आणि त्याची पण ऑर्डर निघलेली, आज उद्या मला पण नोकरी लागन. दोघांनी कमवलं तर किती बी होईना आम्हाला. आणि इकडं श्रीमंताच्या घरी जाऊन मी दुःखी राहण्यापेक्षा इकडं किती बी सुखी राहीन.
हे बघ आता लेकराची बी आहे इच्छा, बरं ती सगळे आता तुझ्या आई वडिलाला त्यांना सगळी ओळखते, एकमेकाला तुम्ही दोघं ओळखताय.
हा ओळख पहिल्यापासून आमचं पण.
आणि तिथं जाऊन ती लेकरू आहे ना कायम दुःखात राहील. काय करू आता, मी तुझ्या वडिलाची विनंती करतो, त्यांना समजून सांगतो आणि ती माझ्या शब्दाला मान देते.
हा
तिला माहिती आहे लेकरू कसं तुझ्या आईला पण. चांगला मुहूर्त पाहू आणि त्या दिवशी ना ह्यांना न समजता कोर्ट मॅरेज करू आणि ह्या लेकराला घेऊन जा तिकडे तुझ्या बरोबर.
काय तुम्ही म्हणता ना तसं, मग आमचे काय एवढं हे नाही.
हो हो.
काय लय थाटामाटात करून तरी काय करायचं,
आणि माझ्या लेकराला जीव लाव एवढीच विनंती.
जीव लावून काय अडचण नाही.
लय माझ्या डोक्यावरलं ओझं कमी केलं तू बा. हं? मी येतो तुझ्या आई वडिलांशी येतो, बोलतो मी.
चालतं, काय अडचण. हा बोला तुम्ही.
हा, आणि त्या पद्धतीने आहे ना त्यांना विश्वासात घेऊन करू आपण. हं?
हा नाही काय अडचण नाही, तुम्ही बोला, चालतंय.
येतो घरी. चल, तू पण येते माझ्या बरोबर, जाऊ आपण वर.
हम्म.
हं?